दाखवून मिळाला भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो शेतकरी जगला काय मेला काय सांगा कुणाला फरक पडतो एकादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा मनश्री टाले या शेतकऱ्याची लेख म्हणजे आपले शेतकऱ्यांचे मुलं समोर आहे तर काही लेख मागे नाही अकरा वर्षाची इच्छा मुकली दोन तासापासून तिला व्यक्त विचार व्यक्त करण्यासाठी थांबली आहे मी पहिल्यांदा तिची माफी मागतो अनेकांसाठी आपल्याला थांबावं लागलं आणि मनश्री टाल्याला मी विनंती करतो की थोडक्यात तिने आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी माय बापांचे मी मनशी टाले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा बाप मला भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो शेतकरी झगडा काय मेला काय सांगा कुणाला फरक पडतो एकाディ मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा खेळाडूंसारखे सारके नको फक्त शेतमालाला भाव द्या शेतमालाला भाव द्या मोदी साहेब विधानसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं आता हे